पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कवठेमहांकाळ तालुक्यात मतदानाचा टक्का घसरला, सरासरी 56% मतदान. कोणाला होणार फायदा, कोणाचे होणार नुकसान? महायुतीला की महाविकास आघाडीला होणार अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना फायदा? तालुका कवठेमहांकाळ वृत्त. सविस्तर वृत्त असे की कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सरासरी 56% मतदान झाले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात अनेक दिग्गज नेते असून अजितराव घोरपडे, रोहितदादा पाटील, संजय काका पाटील यांच्या गटाचा प्रामुख्याने या तालुक्यावर वर्चस्व आहे. अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी जंगजंग पछाडले आहे. यासाठी कार्यकर्त्यांच्या भेटी गावोगावी मोठी फळी निर्माण झाली आहे. परंतु आता झालेल्या टक्केवारीनुसार नेमका फायदा कोणाला होणार हा मोठा प्रश्न कवठेमहांकाळ तालुक्यात पडला आहे. मतदारांमध्ये जनजागृती असो किंवा मागच्या सरकारचे धोरण किंवा विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा जनसंपर्क, कवठेमहांकाळ तालुक्यातील मतदारांचे मत कोणाच्या पारड्यात जाणार आणि जनता कोणाला खांद्यावर घेणार हे 4 जून रोजी स्पष्ट होईल. परंतु दुष्काळ भागातील प्रश्न असो किंवा प्रतिष्ठेची निवडणूक, जनतेचा कौल कोणाकडे आणि कवठेमहांकाळ येथील जनता कोणाच्या पाठीशी हे सांगणे थोडे कठीण आहे. परंतु जनतेचा कौल कोणाकडे होणार सांगलीचे खासदार यासाठी पाहत रहा Dharmveer News. Vikrant Londhe, Kavathemahankal.
हां. हॅलो. हां. अहो, आमच्यात गाडी येत नाही माझ्याकडं. दुसरी गाडी ती ह्याच्याकडे दिली. आत्ता एक क्रुझर येत गेली आहे रानमाळीवर. अहो, घेतले.